नमस्कार. संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य कुलदैवत आई तुळजाभवानीच्या पलंगाची ज्या आतुरतेने आपण वाट पाहत आहोत, हा पलंग सुरुवातीला घोडेगावला बनवण्यात येत आहे. घोडेगावला बनवल्यानंतर तो निमदरी मार्गे जुन्नरला त्याचं पदार्पण आगमन होणार आहे. आपण सर्वजण प्रत्येक वर्षी या पलंगाची आतुरतेने वाट पाहत आहोत. यासाठी संपूर्ण जुन्नर शहरातील नागरिक संपूर्ण उत्साहाने या पलंगाचं स्वागत करतात.
आई तुळजाभवानीचं पलंग जुन्नरमध्ये 9 तारीख रोजी सायंकाळी 5 वाजता त्याचं आगमन होत आहे. ते आगमन केल्यानंतर त्याच्यासाठी मिरवणुकीमध्ये बारामतीचा सुश्राव्य असा बँड आहे, त्याच्याबरोबर कसरती खेळाचे कार्यक्रम मुलांचे ठेवलेले आहेत आपण. त्याचप्रमाणे जुन्नर वारकरी शिक्षण संस्था व वैष्णवधाम वारकरी संस्था यांची 60 मुलं ह्या मिरवणुकीमध्ये सहभागी होणार आहेत. अशा प्रकारे भव्य मिरवणुकीने हा पलंग संध्या तिळवतिली कार्यालयामध्ये आगमन होईल. त्यानंतर मंगळवारी सायंकाळी 7 वाजता आई तुळजाभवानीच्या पलंगावर देवीची स्थापना करण्यात येईल आहे. त्या स्थापनेनंतर रोज आरती होती सायंकाळी 7 वाजता. त्याचप्रमाणे रोज पहाटे 5 वाजता दुर्गापाठ, दुर्गा सप्तशती पाठ होतो व सायंकाळी आरती होते. त्याचप्रमाणे देवी भागवत कथा ही 8 दिवस तुळजाभवानी कार्यालयामध्ये संपन्न केली जाते. सकाळी होम हवन झाल्यानंतर सर्वांसाठी महाप्रसाद केला जातो. या महाप्रसादाचा सर्वांनी अवश्य लाभ घ्यावा. जुन्नर शहरामध्ये हा घरोघर लोकांच्या घरोघर जाऊन लोकांचं नैवेद्य व खोबऱ्याचं उधळण होऊन दारोदार थांबतो. प्रत्येकाला भेट देऊन तो कुमशेतपर्यंत संध्याकाळी 5 वाजेपर्यंत पोचता होतो 18 तारखेला.